ई बा. <laughs> काल बे.
जराक बसलो ती मोबाईल बी
मित्रांनो, आमची मोटर पाण्यातली आजेरी पडली आहे, तर आम्ही सुधरवायला चाललोय. मस्तपैकी पाणी घरी नाही येत, भुला जांगळा नाही पाणी नाही ते.
अशी तर फजिती झाली. मोटर आजेरी झाली म्हणजे त्याला त्याचा ऑपरेशन करायला लागेल.
गवत बी पक्का आहे,
त्या त्या आकडे आकडे त्याला चालला चालवणं लागलाय.
गवत बी लय झाले नाही खायला हेराजा नाही बाबा, तुम्हाला हेराजा अशा परिस्थिती होऊन गेले.
जंगली पकायचं आहे
पाहिजे अहो असे जर रानात आम्ही चाललोय ना,
आणि मग काय
पाहिजे चालताना येत खाली दाखवीन मग मोटर कवडी काजेरी पडली ती. हो भारी मजा आली संकट.
आता जरा पुढे चालू पका जंगलमध्ये तुम्ही चालायला काय सांगा थांब रे, मला काही जमणार नाही मित्रा. मला पोत्या आजोबा घरी राहिलो तर फोन होऊन पाहिजे तिथे एक
बंधारा आहे ना, बंधारा आमचा मस्त ना.
हा काय सांगायचं हे माणसाला, हे माणसाला काय सांगायचं आपल्याला?
हा लोक पाय माझ्या मागे बनवलाय.
आता हो मोटरची रिपेरिंग करायला चाललाय का काय करायला चाललाय?
हा काय करायला चाललायस?
हां बा बाजारी पडले हो.
पण
काही हातात थांबायला बी खायला आवडा आमचं जंगल तरी चालवलाय खराब प्राणी.
वाट नाही दिसत नाही लोक्या,
वाट समजत नाही का काही नाही समजत.
तरी तर चाललोय आम्ही जंगलात चाललोय जंगलात. बोला बोलशी नको हा. लय भारी वटात आलोय भो, फक्त जरा भेव येत आहे भावडा.
हा जेवता येताच ना मग घावड्या रानात समजायचा चालायला
बा अरे काल बे
जराक बसलो ती मोबाईल बी आज बंद झाला ना, आता लगेच वर मिचकाच होतो. आता मी काटत
खाल खाल बी येतच नाही तर मोबाईल कुठं तर तू कुठं राहशील.
कसा तरी बसली बोलत आता बनान तुम्ही
वज वज रे बाबा,
दांडा आणला आणि त्यात विजेच मागे लागली. काय माहित रान मोडायला आणलाय त्यांनी दांडा.
रान मोठा आणला तर हाती धरून चालवला.
पाय हा बंधारा बी पाहून घ्या मस्त.
हा
कधी बी मी बंधारा दाखवते समजायचा.
आज आखू दाखवते आड कसा उतरायचा.
आज दाखवतो दाखवतो पण आता जवळून दाखवते. हा गेला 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 गेला.
हा तू बाबा वाईट भारी मजा आली.
आलू आलू अडकलाय आलू त्याला भारी मजा आली ना. हा मोटर आहे की कसं मोटर आहे. हा
उहेर ना पार वाकूर राहिलाय. हा तर मराय पाणी येईल.
हा असा मोटर राहिला हा वाकून तिकडं पाय पाणी येईलच का तुम्ही सांगा तर.
हो मोटरचा सत्यानाश.
हाव हाव गप जपान हाव हा हा
हा चला आता मोटर बेस करून दाखवते तुम्हाला. अहो गपजे ऐकत नाही ना बेस.
दाखव रे, दाखव दाखव तू दाखव. मी आलो हाव बाय.
इकडे इकडे
हो परवा दिवशी आता पाण्याच्या जवळ आलो.
मस्त जागा आहे रा उतरायला. ए पण कुठून जाऊ उतरू इशी पण हे पहा ही पहा आता अशी जे मोटरची हल्लत तर काय पाणी येईलच का?
अरे गपच्या
तर त्याचं ऑपरेशन करायला लागेल.
तर ते क्लिअर होईल.
तर नाही क्लिअर होणार.
मग हे बाबाला तर काय <laughs> दिसत नको काय.
हे बाबाचे संग मी आलोय अंदाजित.
चला, रिपेअर झाली का मग?
पट पट पडत.
सुरी भुलून गेलोय. आहे पाईप कापायला लागत आहे. मोठी पात डोक्याला ताण आहे, आवडी दरड चढायला लागत आहे. पा, ती दिसत आहे ना घर, ते घरापासून नासी वाट आहे. तर बंधारा बिंधारा हेरून घ्या मस्त.